तू कोंबड्या वाहून गेल्या.
अहो आमची शेतीच नदीच्या कडेला, रामभाऊ सांगावं ह्याला.
बाळूचं बरोबर आहे.
काय
1.5 किलोमीटर तुमचं नदीपासून रान माझ्या इथं.
म्हणजे गरीबाच्या वाहून गेल्या त्याचं राहिलं बघलाला आणि माझ्या कोंबड्या वाहून गेल्या आणि मला पंचनाम्यात मला रक्कम मिळली पाहिजे.
हो
कोंबड्या वाहून गेल्या.
काय
आपण रामभाऊ असं कसं म्हणताय? तुमच्या शेतामध्ये रात्रंदिवस कष्ट करून त्यांना दोन घामाचा ठेम गाळले.
शिकला नाही, शिकला नाही होय त्यातलं काय.
हा ट्रेनिंग मिळालं तुम्हाला, मग दिलं तुम्ही
आणि मग
लय शिकलो तुमच्या शेतीत.
हा व्हेरी गुड.
शिकला ना चांगलं.
काय काय शिकला?
तुम्हीच भाऊ माझा गुरु आहे.
वा.
तुमच्या शेतीत आहे का नाही एवढं शिकलोय का काकांबर का होईना पण माझ्या शेतीत चांगलंच करून दाखवणार.
आणि माझं पण अशी इच्छा आहे.
हा, कारण ते तुमच्या तुझ्या रानातला राहिला होता बोलायचा विषय.
हां
आता रिटेक होणार आहे म्हणजे
तुम्ही काय शिकवले त्याला शेतीत म्हणून तुम्ही त्याला
कुठनं घेताय ती?
क्लोज काढून घ्या.
बरोबर.
क्लोज काढून घे. काय का बोलायला
Roll sound,
ती दोघं.
त्याच्या रानात सांगा रामभाऊ.
roll camera, action.
काकांवर जास्त
Shashi, अजून एक गोष्ट कायम ध्यानात ठेवायची.
चला घ्या,
मी पळ देणार आहे तुला.
चला या इकडे. Roll sound,
rolling
roll camera, अ सायलेन्स तिकडे,
रोलिंग.
ऍक्शन.
अरे ऐक ना बाय, मार नको. अरे
वाजू काय तुला काय पडतं काय रे?
अरे मी चेष्टा केली ना भाऊ, शिक्षेला आपल्या गावात कसं डोवायचं आहे, घेऊन गेलेले पोरे मार बसावतो या.
त्याच्या तोंडात म्हणाय काय तुला लाज वाटते
अरे पण ते मला म्हणून ना ते गाव घेऊन गेलेले की मन बालू काकाला तरी दया माई येते असं म्हणून.
हा, तू घे श्रेय त्याच्या दृष्टीने होतो देव, आम्हाला कर सैतान. मग सुभाषराव पाटलांचा कसा अपमान करत होता.
आता ती पोरगी भेटते शशीला. शशी गाडी घेऊन ती म्हणली मला सांगलीपर्यंत सोडता का? शशी म्हणला सोडतो की, पण म्हणला होता असं एकटं दुखतं येत जाऊ नका की, रस्त्याने कोण दिसतंय का, माणसं चांगली आहेत का?
काय आला होता
हा हा हा
कोण कोण आता?
बस जवळ होता.
हा ते केव्हाच आलता आणि ते तिथूनच गेला पलीकडे.
हा बापू बोला की. तिकडे त्या पुरीकडे तिकडून एक कॅमेरा इथं थांब बरं 2
अध्यक्ष आता ह्यो नुसता जाणार आहे का आमच्या इथं हॉर्न वाजवणार आहे आम्हाला थांबून?
तो येतो इथं थांबतो आणि हे म्हणतो काय मित्रांनो, मी काल गेल्यामुळे तुम्हाला रात्र झोपायला लागलं नसेल, करा म्हणून आणि मग ती तुमचं लक्ष
इथं एक मिनिट थांब बरं. घेतलं.
तुम्हाला लय का चौकशा पडत्यात लय
चौकशा पडत्यात.
पोरगी दिसना हो एवढं
ती सवय.
अरे तुला नीट विचारतोय आम्ही
म्हणायचं.
आता तुम्ही आश्चर्यचकित होऊन विचारा बरं का ती कोण आहे.
कोण.
आणि मग ती
आता मी तुला लय म्हणतो होय बा दादा असं तसं म्हणतो, तू म्हणतो कोण नाही तू माझा.
दादा बेदा अजिबात नाही नाही नाही.
तू नाही आपला कोण बाबा.
काल चॅलेंज दिलं होतं ना, तू विसरला काय?
हा, आधी शेतपण कसा आलाय?
कसं काय शशी भाव?
ते लय भारी बोलत होतं, हसायचं मला आता.
आता इथं
भावाने डॉमिनेट केले.
बरं का, ती गेली का नाही तुमच्या सीन चालू होईल ना. शशीने पोरगी पळवून आणली का काय पळवून म्हणायचं का? आता ते तुम हेच नाही याला कोणत्या नाही पोरगी ह्याने चॅलेंज दिलं आणि पोरगी पळवून आणली. भाऊच्या कानावर घालाय पाहिजे बाबा, नाही ते लय लचंड वाढणार आहे. आणि मग भाऊला भेटायचं आहे तो.
आम्ही काय म्हणायचं, पळून जाणे म्हणायचं का?
हा
तुम्ही तर वाटलंय तुम्हाला,
नाही पळवून कसं ती आता आपल्याला डायरेक्ट अहो म्हणते ना.
तुम्ही नावं ठेवताय असंच म्हणू त्यांना.
तुमचं तुम्ही
ओ silence
हा
silence silence, roll sound,
हे इथं बघा. हा
रोलिंग.
सरांच्या हातात रिॲक्शन द्यायची. Roll camera, Action.
rolling.
हो चला की ओ, ही कुठला शब्द येते ते.
आणि ह्याची चूक आहे, ह्यांनी चॅलेंज दिल्यामुळे आणली त्यांनी.
चाललंय बोलत होता, बोलताना नाक उचलून कधी कोणावर बोलत जाणू म्हणायचं.
आम्ही नाक उचलून बोलत जाऊ नको यासाठी
किंमत दिली का रे?
कोण काय असतं ना.
नाही नाही, त्या शशाने विचारलं का तुला?
विचार.
झालं का म्हणलं काम?
नाही पप्पाला म्हणत होती की काल
पैसे पांडा आलं का म्हणलं.
त्याला होय, त्याला ये म्हणाव कांबळेश्वर मध्ये त्याच्या गावात खाल्ला मार. हिथं आल्यावर ना कांबळेश्वर मध्ये आमच्या गाव हाडूक तरी माघारी जाऊन दिल का पाहुण्याचं?
बुलेट आता नाही
अरे ते गलास येते.
आज नाही.
Roll sound, roll camera,
तुम्ही तिघे दिसताय कळायची ती sarpanch तुमच्या लावला.
कुणाच्या तुझ्या
cut करा, कट करा.
आता मॅच झाला का रे बा?
आम्हाला दोघांना मॅच झाला.
सरांनी बरोबर बघितलं.
चला बाळा, ब्रेक करा.
आलो की मॅच झाला का यांचा?
सर माहिती का?
ऍक्शन.
ओ थांबा की, ओ रामभाऊ का मारताय? काय झालं बाळासाहेब?
सहस्राव मला सांगा, मला 10 रुपयासाठी माग लागला ते नाही म्हणून मारेल म्हणतो खलास करेल. 10 रुपये
10 लाखाच्या गप्पा हाणता 10 रुपये मागताय हा मारताय, जीव गेला तर होय पाटील शोभत का?
काय रामभाऊ 10 रुपयासाठी तमाशा
कट.
हा, परत घ्या.
होय रे प्रणव, काय होतंय रे? पाटील तुम्ही उठवतो मला.
आधी आम्ही जाऊ का तिथं? आम्हाला आधी जाऊ का?
तुम्ही जाऊ का आधी? सतीश काका सरांना बोलवा.
काय झालं आम्हाला माहित पण नसतं.
माझं त्याच्याकडे हजारो रुपये आहेत. बाया 10 रुपयाचं काहीतरी खोटं सांगू का नाही वाजवेल.
तुम्हाला 10 रुपयाचं पडलं, एवढं मोठं संकट आलंय आपल्यावर, 10 रुपयासाठी भांडत
काय संकट आलंय?
काय संकट आलंय?
डायरेक्ट धरलं.
बरं, आता अण्णापाशी यायची का आपली एंट्री?
डायरेक्ट अण्णा पैसे आता. आता ते घेऊन येतात ना तुम्हाला ही रामभाऊच्या घरी.
हा.
कोण? नाही नाही नाही.
मान एक कट हिथनं काढून घ्या की शक्य असला तर हर्षाचा कॅमेरा बाहेर नेऊन.
तिघांचा ना?
तिघांचा.
हा ना, मला तीच वाटतंय.
घ्या कट, कारण लगेच पळाली आणि धरला असं.
धरलंय तिथं मग तीच.
हे फक्त आउट घ्या कॅमेराला इथं.
चला बरं महाराज.
काय?
थोडं एक एक कट घ्यायचा तुमचा, भावांचा पहिलवानचा.
कॅमेराला आउट करायचा आहे. मगाच्यातला एक एक कट राहिला. रामभाऊ
भाव चल चल चल.
होय रे. चालू
चल की भाऊ.
लाईट लागली की चालू आहे? निळी लाईट लागली की चालू आहे म्हणून.
चल चल पहिलवान चल. तिकडे इकडे बघ.
आता लागली लाईट.
पप्प्याला लावला ना मग माहिती ना.
हर्षू, चल बा. पप्पू दादा, चला.
ए लवकर चल.
रामभाऊ आपलं हे चेअरमन.
हा.
हाडकानी दुखती दाग सजने रस रस म्हणा की.
पहलवान.
Rolling.
Roll camera.
Rolling.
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 बाटली उचला ती.
रोलिंग.
ए बाटली उचला ती.
कट. परत एकदा वन्स मोर.
ऐक, तू परत माघारी जाऊन परत.
मी ह्याला तडकू का नको?
कॅमेऱ्यात घुसलायला लागली तरी तुम्ही
मला माहिती.
थांबणार पण कॅमेऱ्यात घुसली ना, कट तरी करायचं ना, मलाच काय कळणार.
डायरेक्ट आहे, डायरेक्ट. आणि चपामध्ये येऊ नको.
डायरेक्ट ये ना. माघारी या थोडं.
मागं जाऊन या मागं.
दाखल होती आपली एक, आम्ही तपासाला आलो होतो लोकेशनवर. हा बरोबर. अच्छा अच्छा अच्छा, आलेत का? काय म्हणणं आहे त्यांचं? बर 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 बर. काय त्या मुलाचं नाव सांगितलं त्यांनी? शशी, बरोबर. त्याच्याविषयी काय तक्रार? अच्छा अच्छा अच्छा, चांगला मुलगा आहे बोलला का? बर बर बर.